किल्ले धारूर येथील सदाशिव थोरात आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित. किल्ले धारूर तालुक्यातील रुई धारूर येथील जिल्हा परिषद शिक्षक सदाशिव दशरथ थोरात यांना राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे हस्ते आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. गेली 37 वर्ष ते ज्ञानार्जनाचे कार्य अविरतपणे करत असून सध्या ते असोला येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेवर मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. या पुरस्कारासाठी धारूर तालुक्यातून प्राथमिक विभागातून त्यांची निवड झाली होती. त्यांच्या या यशाबद्दल तालुक्यातील सर्व शिक्षक, मुख्याध्यापक तसेच गटशिक्षणाधिकारी गणेश गिरी, शिक्षण विस्तार अधिकारी शिवाजीराव अंडील सर, केंद्रप्रमुख व्यंकटेश गडदे, रामहारी गांधले, हकीम सर आदींनी अभिनंदन केले आहे. प्रहार क्रांती न्यूजसाठी हरिभाऊ मोरे, किल्ले धारूर, बीड.